तर मित्रांनो, आज मी गेलेलो राहुल दादा स्पोर्ट क्लब यांच्याकडून खेळण्यासाठी आणि पहिला बॉल फेस करताना मी ऑफ साईडला मारलेला चौकार. ऑफ साईडला मला खूप आवडतं खेळायला. हा मला इथं चौकार भेटलेला. त्यानंतर मला मुस्ताक भाई समजावत होते. त्यानंतर दुसरा बॉल मी लॉंग ऑफला मारला. खूप लांब बाउंड्री होती. सर त्याने कॅच पकडला, पण त्याचा पाय बाउंड्रीला लागलेला होता. त्यानंतर त्याने खेळाडू वरती दाखवत स्वतःच कबूल केलं की सहाऱ्याने. त्यानंतर आमची इनिंग ब्रेक होती आणि मुस्ताकच्या बॉलिंगवर मी हा घेतलेला कॅच लॉंग ऑफला. नंतर आम्ही सेलिब्रेशन केलं आणि ही आमची फर्स्ट मॅच आम्ही हारलो 1 रन, एक बॉलमध्ये 3 पाहिजे तर हारलो. आणि हे मी सेकंड मॅचमध्ये आऊट होऊन तंबूत परतताना तसंच आम्ही यानुसार एक मॅच जिंकलो, एक हारलो. त्यानंतर आम्ही घरी परत आलो.